नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, उपोसथ किती प्रकारचे असते आणि त्याचे फलस्वरूप कसे आहे हे भगवंतांनी मिगार माता विशाखाला कसे स्पष्ट करून सांगितले आहे ते आपण बघणार आहोत. एके समयी भगवान बुद्ध श्रावस्तीच्या मिगार मातेच्या पूर्वाराम प्रसादात विहार करीत होते. त्या समयी मिगार माता उपोसथाच्या दिवशी जेथे भगवान होते तेथे जाऊन भगवंतांना अभिवादन करून एका बाजूला बसली. एका बाजूला बसलेल्या मिगार माता विशाखेला भगवंतांनी असे म्हटले, विशाखे, आज तू दिवस उगवताच कशी आली? त्यावर विशाखा म्हणाली, आज मी उपोसथ धरले आहे. भगवंत म्हणतात, उपोसथ तीन प्रकारचे असते. विशाखा म्हणते, कोणते तीन प्रकारचे? तेव्हा भगवंत विशाखेला त्या उपोसथाचे तीन प्रकार सांगतात. एक गोपाल उपोसथ, दुसरे निर्गत उपोसथ आणि तिसरे आर्य उपोसथ. पहिले गोपाल उपोसथ. ज्याप्रमाणे कोणी गुराखी संध्याकाळी मालकांना त्याच्या गायी परत करतो असा विचार करतो की आज या गायींना अमुक अमुक ठिकाणी चारा खाल्ला, आज या गायींनी अमुक अमुक ठिकाणी पाणी प्यायल्या, उद्या या गायी अमुक अमुक ठिकाणी चरतील, तसेच अमुक अमुक ठिकाणी पाणी पितील. अशा प्रकारे विशाखे येथे कुणी कुणी उपोसथ धरणारा असा विचार करतो की आज मी हे हे खाल्ले, तसेच असे असे भोजन केले आणि उद्या मी हे खाईन, तसेच असे भोजन करीन. तो त्या लोभयुक्त चित्ताने दिवस घालवत असतो. विशाखे या प्रकारचे गोपाल उपोसथ असते. विशाखे या प्रकारच्या गोपाल उपोसथाचे कोणतेही महान फल नसते, कोणतेही महान परिणाम नसते, कोणताही महान प्रकाश नसतो, तसेच कोणताही विस्तार विकास नसतो. अशा प्रकारच्या उपोसथाने त्याच्या कामवासना वाढतात व तो गंधरस, रूप आणि स्पर्श त्याच्या लोभाने युक्त होतो. अशा या उपोसथास गोपाल उपोसथ असे म्हणतात. दुसरे आहे निर्गत उपोसथ. हे विशाखे, निर्गत उपोसथ कशा प्रकारचे असते? विशाखे, निर्गत नावाचा श्रमणाचा एक प्रकार आहे. ते आपल्या मताच्या अनुयायांना या प्रकारचे उपोसथ धरायला सांगतात. ते पुरुष, तू इथे पूर्व दिशेला शंभर योजनापर्यंत जितके प्राणी आहेत त्यांना तू दंडातून शिक्षामुक्त कर. उत्तर दिशेला शंभर योजनापर्यंत जितके प्राणी आहेत त्यांना तू दंडातून मुक्त कर. दक्षिण दिशेला शंभर योजनापर्यंत जितके प्राणी आहेत त्यांना तू दंडातून मुक्त कर. या प्रकारचे काही प्राण्यांच्या विषयी दया व्यक्त करतात.
काहीच्या विषयी मात्र दया व्यक्त करीत नाही. ते उपोसाथाच्या दिवशी श्रावकांना या प्रकारचे उपोसथ घ्यायला सांगतात. हे पुरुष, तू ये सर्व वस्त्रांचा त्याग करून या प्रकारचे व्रत स्वीकार. मी कोठे नाही, मी कोणाचा नाही, मी काही नाही आणि माझे कुठे काहीही नाही. परंतु त्याचे माता पिता मात्र जाणतात की हा माझा पुत्र आहे आणि पुत्रसुद्धा जाणत असतो की हे माझे पुत्र पत्नी आहे. तोच दास नोकर चाकर सुद्धा जाणत असतात हा आपला मालक आहे. तो सुद्धा जाणत असतो की हा माझा दास आहे, नोकर चाकर आहेत. ज्या समयी सर्व व्रत घेत असतात त्या समयी ते खोटे व्रत घेत असतात. मी म्हणतो की ते खोटे बोलणारे असतात. ते रात्र गेल्यानंतर ते त्या टाकलेल्या वस्तूंना कोणी दिल्याशिवायच उपयोगात आणतात. या प्रकारे ते चोरी करणारे असतात. याप्रमाणे हे विशाखे हे निर्गत उपोसथ असते. विशाखे या प्रकारच्या उपोसाथाचे कोणतेही महान फल नसते, महान परिणाम नसते, महान प्रकाश नसते. तिसरे आहे आर्य उपोसथ. हे विशाखे आर्य उपोसथ कशा प्रकारचे असते? ज्याच्या पालनाने मनाचे क्लेश नष्ट होऊन ते पवित्र, शुद्ध, निर्मळ बनते त्याला आर्य उपोसथ म्हणतात. मलिन मनाला क्रमाक्रमाने साफ स्वच्छ करावे लागते. आर्य श्रावक आपल्या मलिन मनाला शुद्ध करण्याकरता बुद्धानुस्मृती करतो. ते भगवान अर्हत आहेत, सम्यक संबुद्ध आहेत, विद्या आणि आचरणांनी युक्त आहेत, सुगती प्राप्त लोकांचे रहस्य जाणून घेणारे सर्वश्रेष्ठ आहे. कुमार्गाने चालत असलेल्या मनुष्याचे दमन करणारे सारथी आणि देवमनुष्याचे शास्ता आहेत, असे ते भगवान बुद्ध आहेत. अशा प्रकारे तथागताचे गुणाचे स्मरण करणाऱ्याचे मन प्रसन्न होते. जे मनाचे क्लेश आहे त्याचा नाश होतो. अशाच प्रकारे मलिन मनाला निर्मळ करण्याकरता धम्मानुस्मृती, संघानुस्मृती, शीलानुस्मृती व देवतानुस्मृती करीत असतो. तथागत म्हणाले, विशाखे, मलिन मन निर्मळ कसे बनते? एक आर्य श्रावक संघाच्या शिष्य संघ सरळ मार्गावर चालणारा आहे. भगवंताचा शिष्य संघ न्याय मार्गावर चालणारा आहे. भगवंताचा शिष्य संघ योग्य मार्गावर चालणारा आहे. तो मार्ग भेदांनी चार श्रेणीमध्ये विभक्त आहे. दान देण्यास, सन्मान करण्यास, आमंत्रण देण्यास, नमस्कार करण्यास तो योग्य आहे. तो सर्व लोककरिता पुण्य संपादन करण्यास तो सर्वोत्तम पुण्यक्षेत्र आहे. आर्य श्रावक आर्य श्रावक असा विचार करतो की अर्हत जीवनभर आठ अंगांनी युक्त असलेल्या उपोसथ व्रताच्या पालनांनी निर्वाणाचा साक्षात्कार करून घेतात.
आपण सुद्धा त्याचे अनुकरण करून त्या उपोसथाचे पालन करावे, म्हणजे त्यांनी आपले उपोसथ व्रत पूर्ण होऊन खऱ्या सुखाची प्राप्ती करून घेता येईल. या व्रताला आर्य उपोसथ असे म्हणतात. मित्र, अशा प्रकारे भगवंतांनी विशाखाला या तीन प्रकारच्या उपोसथ व्रत आणि त्याचे महत्त्व स्पष्ट करून सांगितले आहे. जय भीम, जय बुद्धाय.